घरचे अडवत नाहीत का असं जाऊ नका काही म्हणून?
नाही अडवत, मी ऐकतच नाही त्यांना.
<laughs> ऐकतच नाहीत का?
हा.
सुना वगैरे अडवत नाहीत का?
पण नाही, नको म्हणते, ती होत नाही म्हणतात, पण मीच नाही म्हणते, तर देव सांभाळून येते.
बरोबर. आता आणि किती वर्ष वारी करायची आजी?
जिवंत आहे तोवर. <laughs>
बर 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 बर. मंडळी, रामकृष्ण हरी, जय हरी. आज तुम्हाला मी एका 81 वर्षाच्या तरुणीला भेटवणार आहे. तुम्ही म्हणताल 81 वय आणि तरुणी कसा म्हणतोय हा? तसंच आहे हो, संप्रदायामध्ये आपल्या 80-80 वर्षाचे तरुणसुद्धा सापडतात आणि 30-30 वर्षाचे म्हातारेसुद्धा सापडतात. 30 वर्ष वय असूनसुद्धा वारीला चाला वाटत नाही, म्हातारे नाही तर काय म्हणावं, आणि 80 वर्ष असून सगळ्यांच्या पुढं चालणाऱ्या या आजीला तरुण नाही तर काय म्हणावं. या आजीला तसं दिंडीत चालणारे लोक ही आजी म्हणजे आमच्या दिंडीचं नाक आहे म्हणतात. चला पाहूया आजी काय म्हणतायत नेमकं.
तुम्ही त्यांच्यापर्यंत जात नाही.
दिंडीचं नाक आहे. <laughs> किती वर्ष झालं वारी चालू आहे आजी?
काय आठवणीत नाही.
आठवणीत नाही का?
हा.
आता एवढ्या वयात चालणं होते का?
नेतात माऊली.
नेतेत का?
हा.
पाय वगैरे दुखत नाहीत का?
नाही तर दुखत.
आता आम्ही 2 दिवस झालं चालायला लागलो तर आमचे पाय दुखायला लागले.
माऊली दुखू देत नाही तर.
वय किती आहे तुमचं आता?
80.
80 वर्ष वय आहे का?
हो.
घरचे अडवत नाहीत का असं जाऊ नका काही म्हणून?
नाही अडवत, मी ऐकतच नाही त्यांना.
<laughs> ऐकतच नाहीत का?
<laughs> हा.
सुना वगैरे अडवत नाहीत का?
पण नाही, नको म्हणते, ती होत नाही म्हणतात, पण मीच नाही म्हणते, तर देव सांभाळून येते.
हो का? बर बर. गेल्या वर्षी आलता तुम्ही आपल्या चॅनलवर, लोकांनी बघितलं होतं तुम्हाला.
हो. हो.
आणि मग आता वारीत सोबत कोण असते तुमच्या हे म्हणल्यावर?
मुलगी असते.
मुलगी, ह्या मुलगी आहेत ना तुमच्या?
हा, नातू मुलगी आहे, नातू आला यंदा.
नातू बी आणलाय का यंदा?
हो.
गेल्या वर्षी तुम्हाला आपल्या लोकांनी बघितलं होतं, फार लोकांचे फोन आले यंदा बी आजीचा व्हिडिओ करा असं तसं म्हणून.
हा.
गावाकडून आता फोन बी न काही कसं चालायला होत म्हणून काही नाही का?
येतात की गावाकडून फोन.
येतात का फोन?
हो.
वारीत आजी मग आता एवढं चालताय तुम्ही, मग ही जेवणाचं वगैरे असं ह्या वयात तर कसं समजा थोडं
दिंडी मालकाचं असतात पंक्ती.
नाही नाही, पण असं कसं ह्या वयात आता हे चपाती वगैरे तिखट हे जमत नाही, म्हणजे भाकरी वगैरे असं जुन्या लोकांना सवय असती.
हा, जसं असेल तसं.
जसं असेल तसं.
हो.
बर बर बर. आता तू ही ह्यांच्या मुलगी आहे. ताई, तुमचं नाव काय?
द्रुपदी.
बर बर बर. आजी दिवसभर तुम्ही सोबतच असता का आजीच्या?
हो.
कुठं म्हणजे किती वेळ असं सगळं? आता कालचा मुक्काम तर 24 किलोमीटर होता, 24 किलोमीटर चालतात का आजी?
हो, तेवढं चालतं.
बर. ह्यांच्या सुना वगैरे ती काही म्हणत नाहीत का?
नाहीत, काय म्हणत नाही.
बर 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 बर. आता आणि किती वर्ष वारी करायची आजी?
जिवंत आहे तोवर. <laughs>
बर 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 बर. आता यंदा काय मागायचंय देवाला?
अशीच वारी चालू राहू दे म्हणायचं. हाय तोपर्यंत तुझ्या पायापाशी जीन, अशीच वारी चालू राहू दे.
असं आहे का?
वारीला चालताना थकवा येऊ देऊ नको.
बर बर बर.
हम्म.
बरं बरं. त्या काळात आजी शिक्षण किती झालं होतं तुमचं?
सकाळी झाली होती दुसरी, पहिली दुसरी त्या काळात शिक्षण.
एवढं शिक्षणाचं नव्हतं. जुनी तुमच्या काळात जेव्हा तुम्ही लहान होते आमच्या एवढ्या वयात, त्यावेळेस वारी होती, तर त्यावेळेस तुम्ही बघितली कधी?
हा.
दिंडीला आला होता का त्यावेळेस?
आले होते, वडिलांनी आणलं होते एक वेळेस.
त्यावेळेस काही एवढी सोय वगैरे नसेल असं.
हा, नव्हती सोय त्यावेळेस.
हां, जुने कीर्तन म्हणजे ते दिवे बिवे लावून वगैरे असं चालत असेल जुन्या वारीमध्ये हे.
हो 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 हो.
बरोबर आहे. पण आज एवढं सगळं प्रगत काळ झालाय समजा.
आजी आमची वारकरीण होती, आजी सोबत येत होते मी.
हां, आता कोणाच्या दिंडीत चालता तुम्ही?
आता कोकाटे महाराज.
कुठले आहेत ते?
नांदगाव.
बर, आणि तुम्ही कुठले आहात?
आम्ही लातूर तालुका, जिल्हा लातूर.
बर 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 बर. ही आता हा हा एक अंदाज सांगा की तुमचे यावर्षी किती वारी असेल?
शिराळा. देशमुख. अंदाज काय नाही, आठवणीत नाही. 10 ते 12 असेल, नाही एखादं कमी जास्ती.
बर बर. आता मध्ये मध्ये काय काय मुक्काम 30 40 30 आपलं 35 किलोमीटरचे असते, 30 किलोमीटर तेवढ्या बेला चालतो का?
हो.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. सगळे आमचे जे लोक बघत आहेत, जवळजवळ 50-60 हजार लोकांनी गेल्या वर्षी व्हिडिओ बघितला होता, त्यांच्या सगळ्यांतर्फे तुम्हाला शुभेच्छा.
हा. हा.
हा मंडळी, रामकृष्ण हरी. तुम्हाला माहिती आहे यंदा आपले व्हिडिओ नाही आहेत, कारण यंदा मी ठरवलं की फक्त वारीत इमानदारीनं आपलं राहायचं आहे तेवढे दिवस आणि मग आपलं इमानदारीने वारी करायची. काही तांत्रिक अडचणीमुळे यावर्षी आपले व्हिडिओ नाहीत. बाकी जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे वारी म्हणल्यावर no filter, no editing, no camera, no voice या सगळ्या गोष्टीप्रमाणे आपले व्हिडिओ चालतात. आजीचं तुम्ही जे आता ऐकलं ना, आता ते कसं असतं जुन्या लोकांना म्हणजे सगळं सांगायला हे वाटत नाही की बाबा आपलं सगळं सांगावं, किती वर्ष चाललं हे काय, ते फक्त आपलं इमानदारीनं भोळ्या भावनेनं करावं हे त्यांचा भाव असतो. पण ते आमच्या दिंडीत जेव्हाही चालतात तेव्हा सगळे लोक येऊन अरे कसं एवढं म्हणजे हे ते त्यांच्याकडे बघून हे करतात. मात्र जरा थोडी वस्तुस्थिती सांगायची असली ना, आता त्याच्यामध्ये ते तेवढ्या बोलल्या नाहीत, पण वस्तुस्थिती सांगायची झाली तर त्यांना एकतर तिखट भाजी जमत म्हणजे खायला जमतच नाही. जेवढं आपण दिंडीत करतो, आता दिंडीत कसे काही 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 करतात लोक, पण त्यांना त्याच्यातलं काहीच खायला जमत नाही. फार फार कधी तर ते मिठाबरोबर भाकर खातात किंवा कधी कधी पाण्याबरोबर खातात. हे पाहून जरा थोडं वाटतं कसं तरी, पण तेवढ्या ह्याच्यावर चालतात हे त्याचं नवल आहे. आणि त्याच्यामुळे त्यांची मी जे आहे ती छोटी एक मुलाखत घेतली होती. आता कसं आहे माहिती आहे का, वारीमध्ये तुम्हाला माहिती आहे की जसं असेल तसं ते याच्यामध्ये करावं लागतं. आणि एकदम साध्या ह्याच्यामध्ये त्यांची मुलाखत घेतली. फार त्यांनाही बोलता आलं नाही आणि फार मलाही विचारता आलं नाही. 3च मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. 3 मिनिटाच्या व्हिडिओला आपण आणखी खेचावं म्हणलं आणि 5 मिनिटं तरी ॲटलिस्ट तुम्हाला पाहायला व्हिडिओ व्हावा याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ केला. तुम्ही गेल्या वर्षी त्यांना आपल्या ह्याच्यामध्ये पाहिला असेल बघा, मला वाटतं ऑलमोस्ट 50,000च्या प्लस तो गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ गेला होता. म्हणजे आपल्या म्हणजे मी जसं तुकोबाराय ऐकून येतो, 3 वर्ष झालं तुकोबाराय ऐकून येतोय मी, तर 3 वर्ष झालं ते तुकोबाराय ऐकून चालतायत. मग त्याच्या आधीसुद्धा ते भरपूर काळ झालं चालतायत, पण फार काही समजा असं सोशल मीडियावर वगैरे ह्या जुन्या लोकांना हे नको वाटतं, कारण काय कधी ते बोललेच नसत. आता आपल्याला एक समजा रिपोर्टर सगळ्या गोष्टीमुळे सवय असते, पण त्यांना काय फारशी एवढी सवय नसते. बाकी असो, साधा व्हिडिओ होता, चलत चलत केला होता आणि आम्ही आता मुक्कामला बसलोय तेव्हा केलेला होता, त्याच्यामुळे आता टोपीच घातली नाही वगैरे ह्या काही कमेंट करू नका. जसं आहे तसं आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.